देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तळागाळातील जनतेला न्याय देऊन देश विकसनशील केल्याचे मत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केले. तांदूळवाडीचे माजी सरपंच सिद्धाराम हेले यांच्या वाढदिवसानिमित्त शासन आपल्या दारी योजनेअंतर्गत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात आमदार सचिन कल्याण शेट्टी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी हे होते. या कार्यक्रमात 376 रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली. 220 आयुष्यमान कार्ड वाटप करण्यात आले. याशिवाय 104 रक्तदात्यांनी रक्तदान करून सिद्धाराम हेले यांना वाढदिनी शुभेच्छा दिल्या. खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात शासन आपल्या दारी योजनेच्या स्तुत्य उपक्रमाचे स्वागत केले. यावेळी दक्षिणचे तहसीलदार किरण जमदाडे, जिल्हा परिषद सदस्य अण्णाराव बाराचारी, शिरीष पाटील, सुधीर माळशेट्टी, मधुकर चिवरे, राम होनराव, इरेशा अंबारे, कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर, महेश पाटील, विश्रांत गायकवाड, राजश्री एनगुरे, इंदुमती माताटे, वैशाली पाटील यांच्यासह सिद्धाराम हेले मित्रमंडळातील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.